हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, किड्स स्पेशल, ते म्हणजे उत्तप्पे. मुलांना खूप आवडतात उत्तप्पे आणि मुख्य म्हणजे या निमित्ताने मुलं भाज्या पण खातात, तर आपल्यालाही ते छान वाटतं की मुलं भाज्या खातात ते या याने. तर बघा, मी इथे इडलीचं बॅटर तयार केलेलं आहे. जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पातेल्यात काढून घ्यायचं आहे आणि त्यात मी टाकलेलं आहे 1 चमचा साखर आणि अर्धा ते पाऊण चमचा मीठ. तर काय करायचं आपल्याला, माझं पीठ कसं इडलीचं पीठ 12ही महिने कसं छान आपलं तयार होईल याची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आता मी ती पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, नक्की जाऊन बघा. खूप छान असे 12ही महिने आपलं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा केव्हाही कुठल्याही ऋतूत बॅटर आपलं छान फर्मेट होतं. तर मी जेवढं पाहिजे तेवढंच पीठ पातेल्यात काढून घेतलेलं आहे. त्यात आपण सोडा वगैरे काही वापरत नाही आहे, तरीसुद्धा आपले डोसे, इडली, उत्तप्पा छानच तयार होतो. तर बघा, मला थोडंसं पीठ इथे घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आपण इथे 1 चमचा साखर घातलेली आहे. साखरेने काय होतं, उत्तप्प्याला, डोश्याला कलर खूप छान येतो. इडली करायची असेल तर तुम्ही साखर नका घालू, पण जेव्हा तुम्हाला डोसा किंवा उत्तप्पा करायचा असेल ना त्यावेळेस तुम्ही नक्की साखर घाला. त्याचा कलर खूप सुंदर येतो, करून बघा, खूप छान टीप आहे आणि खूप उपयोगी पण आहे. बघा, इतकंच घट्ट मी बॅटर ठेवलेलं आहे, खूप पातळ आपल्याला करायचं नाही अजिबात. आणि परत 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान असं हे फेटून घ्यायचं आहे. इथे बघा, मी ज्या ज्या आवडतील ना भाज्या किंवा तुमचे मुलं ज्या भाज्या खात नसतील ना त्या भाज्या तुम्ही आवर्जून टाका. इथे मी गाजर घेतलाय, कांदा घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, थोडीशी घेतलेली आहे कोथिंबीर आणि टॅमॅटो घेतलेला आहे. टॅमॅटोचं बी काढून मग चिरलेलं आहे मी, म्हणजे काय होतं, लूज नाही होत. टप्पे करतो ना त्यावेळेस जर आपण टमॅटोचं बी सह घेतलं ना तर मग तो थोडासा लूज होतो, छान खालून कुरकुरीत नाही होत. तर टमॅटोचं बी काढून घ्या. इथे तुम्ही भोपळा घालू शकता, कोबी, फ्लावर काही घालू शकता, कारण फक्त चिरताना बारीक चिरायचं म्हणजे मुलांना समजणार नाही. सुरुवातीला आपल्याला तवा चांगला तापवून घ्यायचा आहे. थोडंसं तव्यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे. माझ्याकडे हा छोटे छोटे किड्स स्पेशल म्हणूनच मी म्हटली आहे की छोटे छान उत्तप्पे मुलांच्या टिफिनसाठी, मुलांना खाण्यासाठी, की मुलं काय करतात ना, खात नाही हल्ली, त्यामुळे त्यांचं काहीतरी अट्रॅक्शन व्हावं म्हणून माझ्याकडे असा छोटे छोटे उत्तप्पे तयार होतात असा तवा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपला जो तवा असतो डोसे करण्याचा त्याच्यावरच छोटे छोटे केले तरी चालतील.
तर बघा मी काय केलेलं आहे, सुरुवातीला तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर पाण्याने परत तो थोडासा टिश्यू पेपरने पुसून घेतलेला आहे आणि परत थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला परत थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचं आहे टिश्यू पेपरला. याने काय होतं, तुमचे डोसे चिटकत नाही, उत्तप्पे तुमचे चिटकत नाही तव्याला आणि टेम्परेचर परत आपल्याला जसं पाहिजे तसं येतं. आता गॅस बारीक केलेला आहे मी आणि आपल्याला असं सगळ्या याच्यावर बॅटर टाकून घ्यायचंय. बघा खूप पातळ नाही टाकायचं आहे. सुरुवातीला कढईच्या याच्यावर टाका, मग सेंटरला टाका, नाही तर मग काय होतं, सेंटरला गॅस आपला असतो ना खाली लगेच, तर पटकन तवा तापलेला असतो, त्यामुळे शेवटी टाकायचं आहे. करायचंय थोडंसं तेल टाकून घ्यायचंय बघा प्रत्येक याच्यावर. गॅस मी आता सध्या बारीक केलेला आहे. पाहिजे तशा तुम्ही आता इथे भाज्या टाकू शकता. तुमचे मुलं ज्या भाज्या खात नाही ना त्याच वापर करा. आता गॅस मीडियम करायचा आहे आपल्याला. बघा किती छान आपले डोसे दिसतात आहे, अगदी मुलांना इतका आवडतात हा प्रकार. मला सांगायला इथे आवडेल तुम्हाला की माझा जो नातू आहे ना याला चिप्झा म्हणतो, त्याला खूप आवडतं. तो पिझ्झा समजून खातो आणि त्याला पिझ्झा म्हणता येत नाही म्हणून तो चिप्झा म्हणतो. इथे तुम्ही थोड्या वेळ 1-2 मिनिटासाठी झाकण पण ठेवू शकता. झाकण ठेवले म्हणजे भाज्या पण छान वाफल्या जातात आपल्या. बघा 2 मिनिटं झालेली आहे. वा बघा किती छान तयार झालेला आहे. उलट केल्यानंतर तुम्ही इथे बटर, तूप किंवा तेल वापरू शकता. परत थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा मी घालून घेतलेला आहे. आता बघा 1 ते 1.5 मिनिटं झालाय, मी परत पलटून घेतेय. बघा किती छान असे आपले उत्तप्पे तयार झालेले आहेत. मी यात मिरचीचा वापर केला नाही, तुम्ही मोठ्यांसाठी करत असाल ना तर हिरवी मिरची घालू शकता.
मी इथे तुम्हाला मोठा पण एक उत्तप्पा करून दाखवलेला आहे. खूप छान हेल्दी असा आपला नाश्ता तयार होतो. आजची ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जाऊन नक्की सांगा. तुम्ही लोक कमेंट्स करत नाही त्यामुळे मला थोडंसं असं वाटतं की माझ्या रेसिपी चांगल्या होत आहेत की नाही, तर यावेळेस कमेंट्समध्ये नक्की जाऊन सांगा. धन्यवाद.